सोलापुरातलं शंभरावं विभागीय नाट्यसंमेलन आज नाट्यदिंडीने सुरू झालं. बलिदान चौकातून नाट्यदिंडीला सुरुवात झाली. याचं उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते झालं. सगळे कलाकार या नाट्यदिंडीमध्ये उपस्थित होते. अनेक शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता. वेगवेगळ्या वेशभूषा याच्यामध्ये अ, अ, संपादन केलेले काही विद्यार्थी अगदी नृत्य, लेझिम, अ, हलगीच्या तालावर अ, डान्स करत होते. एक चांगला बरं वाटला. सोलापूरमध्ये नाट्य संमेलन होतं आहे, एक सांस्कृतिक वातावरण तयार झालेलं आहे. आजचा उद्घाटनाचा सोहळाही अप्रतिम झाला. जब्बार पटेलांचं भाषण अप्रतिम होतं. त्याच्यानंतर प्रशांत दामले जे नाट्य परिषदेचे अध्यक्ष आहेत ते खूप चांगलं बोलले. लक्ष्मणराव ढोबळेंचं भाषण सुंदर झालं. एकंदरीत दोन दिवसाचा हा जो सांस्कृतिक माहोल आहे तो सोलापूरकरांना ठेवा आहे. सोलापूरकरांनी यासाठी दोन्ही दिवसात चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात हजेरी लावावी अशी मी विनंती करतो.
अ, सोलापुरात अ, नाटकाला थोडासा प्रतिसाद कमीच आहे प्रेक्षकांतून, अ, तर त्याला वाव मिळावा म्हणून इथे अ, नाटकाचे प्रयोग जास्तीत जास्त व्हायला पाहिजे असं वाटतंय का? तुमचं काय मत आहे?
सोलापुरात जास्तीत जास्त नाटकाचे प्रयोग व्हायला पाहिजेत, परंतु काय होतं, तिकिटाची जर संख्या पाहिली, तिकीट दर जर पाहिला तर काही सामान्य लोक सोलापूरकरांना ते परवडत नाही.
हं. हं.
तिकीट तिकिटाचे दर परवडत नाहीत.
नाट्यरसिक आहेत पण अ, त्याला हं.
मग तिकिटाचे दर जर कमी झाले तर नाट्यरसिकांची संख्याही वाढेल असं मला वाटतं. आणि वारंवार असं जर नाटकं चांगली झाली तर सोलापुरांचा सोलापूरकरांचा चांगला प्रतिसाद मिळतोच आहे.
सोलापुरात नाट्यप्रेमी आहेत पण तिकिटाचे दर जास्त असल्यामुळं म्हणा किंवा अ, काही हे असल्यामुळं बाहेरचे जे नाट्य नाट्य करणारे व्यवसाय नाट्यप्रेमी आहेत ते इथं नाटक अ, सादर करायला पण त्यांना अ, म्हणजे व्यासपीठ उपलब्ध होत नाही. या पाठीमागचं कारण काय? काय असं?
काय होतं आहे, व्यावसायिक नाटकवाले जे असतात त्यांचा येण्या जाण्याचा खर्च असेल, इथलं बा हॉलचं भाडं असेल ते परवडत नाही. त्यामुळे तिकिटाची तिकिटाचा दर जास्त लावला जातो आणि मग तिकिटाचा दर जर जास्त लावला तर तो सोलापूरकरांना परवडत नाही. त्यामुळं सगळ्या स जर समन्वय साधला, त्यांचं येण्या जाण्याचं भाडं, हॉलचं भाडं आणि तिकिटाचा दर ह्याचा जर समन्वय साधला तर निश्चितच नाट्यरसिक पुन्हा नाटकाकडे वळतील असं मला वाटतं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.